नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी राहावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचे पहिले सूर्यग्रहण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला लागणार आहे. एकोणतीस मार्चला अमावस्या पण आहे, शनि अमावस्या आणि दुसऱ्या दिवशी चैत्र नवरात्र पण आहे. तर खूप लोकांना प्रश्न पडला आहे की कुठल्या प्रकारे नवरात्रीची खरेदी करायची, केव्हापासून सूर्यग्रहण चालू होणार आहे आणि केव्हापर्यंत राहणार आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाह-, पाह-, पाहणार आहोत. सूर्यग्रहण कधी चालू होणार आणि कधी संपणार आणि कुठल्या कुठल्या देशांमध्ये सूर्यग्रहण हा दिसणार आहे, भारतात आहे की नाही, ग्रहण सूतक धरायचे की नाही, मध्यकाल आणि मोक्षकाल काय आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण तुमच्या लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन मिळते. तर वर्षाचे पहिले सूर्यग्रहण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये वार शनिवार या दिवशी आहे. सूर्यग्रहणाची वेळ भारताच्या वेळेनुसार दुपारी दोन वाजून वीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत राहणार आहे. हे ग्रहण मीन राशीत लागणार आहे. यासाठी या ग्रहणाचा प्रभाव सगळ्यात जास्त मीन राशीच्या लोकांवर प्रभाव पडणार आहे. याच व्यतिरिक्त ज्या व्यक्तींचा जन्म उत्तर भाद्रपद नक्षत्र मध्ये झाला आहे त्या व्यक्तीवरही या ग्रहणाचा प्रभाव पडू शकतो. यासाठी सूर्यदेवाची आराधना नक्की करा. सूर्याला सकाळी अर्घ्य द्या, असे नियमितपणे किमान चाळीस दिवस तरी करा. आता बघूया हे सूर्यग्रहण कुठे कुठे लागणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये लागणारे सूर्यग्रहण हे युरोप, एशिया, आफ्रिका, उत्तरी अमेरिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक, आर्कटिक महासागर, बेल्जियम, उत्तरी ब्राझील, बार्मुडा, फ-, Finland, Italy, France, Germany, Greenland, Holland, Norway, Poland, Portugal, Romania, उत्तर रूस, स्पेन, मोरॅको, युक्रेन, उत्तर अमेरिका, पूर्व क्षेत्रातील इंग्लंडमध्ये इत्यादीमध्ये सूर्यग्रहण दिसणार आहे. जेव्हा पण सूर्यग्रहण लागते त्याच्या आधी सूतक लागत असते आणि सूतकामध्ये खूप अशी कामे असतात ती करायची नसतात, जसे की पूजा करायची नसते, मंदिराचे कपाट हे बंद करायचे असते, देवांना हात लावायचा नसतो, जेवण हे करायचे नसते आणि जेवायचेही नसते. असे नु-, खूप नियम हे सूर्यग्रहणामध्ये पाळायचे असतात. पण भारतामध्ये एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ग्रहण लागणार नाही, म्हणून सूतकही पाळायचे नाही. कुठल्याही प्रकारचे सूतकाचे नियम पाळायचे नाही. जर का तुम्ही भारतात राहत असाल तर सूतक पाळू नका. जर का तुम्ही बाहेरच्या देशात म्हणजे वरील सांगितलेल्या देशापैकी कुठल्याही देशात जर का राहत असाल तर सुकत, सूतक नक्की पाळा, नियमही पाळावे लागतील. जर का तुम्ही भारतामध्ये राहत आहात कुठल्याही प्रकारचे सूतक पाळायचे नाही, कारण भारतामध्ये हे ग्रहण लागणार नाही. म्हणून गर्भवती महिलांनी घाबरून जाऊ नये, नियम पाळू नये, कारण सूर्यग्रहण हे भारतामध्ये लागणार नाही, याचा असाही असरही पडणार नाही. अतिशय साध्या पद्धतीने गर्भवती महिलांनी आपले आचरण ठेवावे. एकोणतीस मार्च फाल्गुन अमावस्या आहे, तेव्हा एकोणतीस मार्चला अमावस्याला असल्यामुळे आणि भारतामध्ये ग्रहण नसल्यामुळे तुम्ही जे काही तुमचे उपाय करायचे असेल शनी अमावस्याच्या दिवशी ते तुम्ही करू शकता. तीस मार्चपासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होत आहे, त्याची तयारीही तुम्ही करू शकता. एकोणतीस मार्चला अमावस्याला तुम्ही तुमचे पूजेची तयारी करू शकता. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ आहे. आशा करते की तुम्हाला याचा नक्की उपयोग होईल. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा करा चॅनलला जोडून राहा, कारण येणाऱ्या सणाची माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.